दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील वडझरी बुद्रुक या ठिकाणी माजी खासदार स्वर्गीय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या माध्यमातून सन 2003-2004 साली स्थानिक विकास निधीमधून मिळालेलं बसस्थानक हे गेली अनेक दिवसांपासून जीर्ण अवस्थेत होतं. तर माजी अर्थमंत्री भारत सरकार पद्मभूषण माजी खासदार स्वर्गीय डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या 7व्या पुण्यस्मरणानिमित्तानं स्थानिक जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामसहभागातून या बसस्थानकाला चकाकी मिळाली आहे. स्थानिक जनसेवा मंडळाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी या बसस्थानकाची रंगरंगोटी आणि डागडुजी करत नूतनीकरण करून आगळ्यावेगळ्या पद्धतीनं स्वर्गीय माजी खासदार पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या स्मृतीला अभिवादन केलंय आणि आदरांजली अर्पण केली आहे. त्यामुळं आता या बसस्थानकाच्या माध्यमातून गावच्या वैभवात भर पडणार आहे.
पद्मभूषण पुरस्काराने राष्ट्रपतींनी सन्मानित केलेली आणि आपल्या नगर जिल्ह्याचं भूषण माननीय माजी खासदार वैकुंठवासी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचा आज स्मृतिदिन आहे आणि त्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपल्या वडझरी गावच्या ग्रामस्थांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे या ठिकाणी खासदार साहेबांचा स्मृतिदिन भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी साजरा केला. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांना, गावकरी मंडळींना धन्यवाद देतो. आणि 40-45 वर्ष आपल्या या मतदारसंघाचं साहेबांनी प्रतिनिधित्व केलं आणि या भागाचे प्रश्न त्यांनी संसदेमध्ये मार्गी लावले. असं एक फार मोठी आपल्या नगर जिल्ह्यातली हस्ती आणि त्यांचा हा सातवा स्मृतिदिन, त्यानिमित्त आपण सर्व त्यांना आदरांजली वाहू आणि साहेबांना वैकुंठात भगवंताच्या चरणी जागा मिळो अशी भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो.
Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
Gir गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय.
देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा.
आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई.
आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची 100% खात्री असलेल्या निमाई स्वीट्सला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Nimai sweets, Sangamner,
Bus stand complex, Pravara medical शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली
स्वादिष्ट मिठाई इथं उपलब्ध. संपर्क 8181932222.
निमाई स्वीट्स, संगमनेर.